नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव पृत्सम दशम हिंदकेसरी बकासूर आजच्या मैदानासाठी सज्ज झालेला आहे आणि फिक्स पैरा मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर भावांनो, आजचे जे मैदान आहे गराडे मैदान, गराडे मैदानामध्ये आपला बकासूर दाखल झालेला आहे. त्यामुळे मित्रांनो, सर्वांना प्रश्न होता की बकासूरचा पैरा कोणासोबत. तर भावांनो, बरेच जण चर्चेत होते की बकासूर 9 तारखेलाच पळणार आहे, पण मी अजूनपर्यंत काही व्हिडिओ सोडली नव्हती. मला अंदाज होता 7 तारखेला नक्की आपला बकासूर दिसेल, पण फायनली आज बकासूर मैदानात दाखल झालेला आहे गराडे मैदानामध्ये. तर भावांनो, बकासूरचा पैरा असणार आहे संदीप काका हरपळे यांचा गुरुसोबत. गुरु आणि बकासूर ही जोडी आजच्या मैदानामध्ये 100% पळताना दिसणार आहे. गुरु देखील एक टॉपचाच नंदी आहे. गुरु आणि बकासुरा जोडी जरी पहिल्यांदा पळत असली तरी नक्कीच या जोडीला स्पीड लागणार आहे, कारण की हे दोन्ही टॉपचेच नंदी आहेत. तर भावांनो, बकासूर गुरु ही जोडी कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आजच्या गराडे मैदानासाठी बकासूरला आणि गुरुला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.